हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार. आज आहे शेतकऱ्यांसाठी एक अंदाज आहे. राज्यामध्ये 23, 24, 25च्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे, पण त्याच्यात काही भागात पाऊस येणार आहे पश्चिम महाराष्ट्रात.
हो. हां, हां.
तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे मग कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा, शिरोळ, राधानगरी, पुणे, तुमचा अहिल्यानगर,
हं, हं. हं.
इकडं बीड जिल्हा, धाराशिव, सोलापूर, लातूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, तुरळक ठिकाणी 23, 24, 25 ला पाऊस येणार आहे.
हो, हो.
ज्यांचं डाळिंब असेल तर त्यांनी फवारण्याची तयारी ठेवायला पाहिजे.
हं, हं.
आणि द्राक्ष बाग जर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आले असेल तर ती एक फवारण्यासाठी ती एक तयारी ठेवायला पाहिजे. 23, 24, 25 म्हणजे नेमकं त्या द्राक्ष पट्ट्यातच पाऊस पडणार आहे.
हो, हो. हो, हो. म्हणजे बाकी भागात पाऊस नाहीये का सर?
नाही नाही, उगाच तुरळक ठिकाणी ते पाऊस येणार आहे, ते पण त्याच भागात पडणार, पश्चिम महाराष्ट्रातच.
हां, हां. हो, हो.
आणि नंतर 29 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरच्या दरम्यान परत एक चक्रीवादळ जाईल, तर त्याचा पाऊस काय होईल, पूर्व विदर्भात पडेल. नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा ह्या पट्ट्यात मग ते
हं, हं. हो, हो.
त्याचा असर होईल.
अ, हं.
आणि त्याचं पण 29 ते 5 ते पण खूप ढगाळ वातावरण राहील.
हो, हो. अ,
23 पासून थोडी थंडी कमी होईल 23च्या नंतर.
हं, हं, हं. तर थंडी हो.
22ला थंडी कमी होईल 2 दिवसांनी आणखी.
हो, हो. म्हणजे थंडी आता कमी होणार आहे तर पण 1-2 दिवसांकरताच.
हो, 2 दिवसांनी कमी होईल. पण हे थंडीमध्ये पण पुन्हा काय होईल, ढगाळ वातावरण आल्यामुळे पुन्हा लय गार लागेल, गारठा जास्त राहते पुन्हा,
हो, हो. हो, हो. एकंदरीत वातावरण ढगाळ राहील तर आता.
ढगाळ राहणार
हो. आणि मग सर आता हे जे ढगाळ वातावरण राहील तुम्ही सांगताय, मग ज्या शेतकऱ्यांचा हरभरा उतरून पडलेला आहे त्यांच्यासाठी काही परिणाम होईल का?
खूप. नाही नाही, उलट हे ढगाळ वातावरण वेलवर्गीय पिकासाठी एक चांगलं,
हो, हो.
वेलवर्गीय पिकं लावण्यासाठी, पुन्हा ऊस उगवण्यासाठी एक चांगलं,
हं, हं. हो, हो.
आणि तुरीसाठी एक चांगला आभाळ आहे ना. आणि कसं असतंय नेमकी ह्या स्टेजला ना आभाळ येत, तुरीचं पीक आलेलं असेल, तुरीला फुलं लागायची असेल तर नेमकं आभाळ नाही आल्यामुळे ते लागत नाही, तर आभाळ आल्यामुळे त्याच्यामुळे ते एक फायदा होतोय.
हं, हं. हो, हो. हो, हो.
आणि हरभरा आणि गहू तर त्याच्यासाठी एक थंड म्हणजे गारवा चांगला आहे,
हं, हं.
पोषक आहे
हो, हो. म्हणजे शेतकऱ्यांसाठी चांगलं राहील तर वातावरण.
पण. हो चांगलं आहे.
हो.
म्हणजे कसं असतंय, थंडी पण चांगलं असतंय, गरमी पण चांगलं असते. काही पिकाला गरमी लागते, काहीला थंडी लागते. असं असतं.
हो हो.
निसर्गाला दोन्ही कार्य करावं लागतं.
हो बरोबर. जे पिकं उगवायचे त्यांना उष्णता पण लागते आणि जे उग हो.
उष्णता लागते. आता ही इतकी थंडी आहे ना, हरभरे दर हरभरे उगवायला ना 6 दिवसाला फॉर्म होतं, हरभर वर येते थोडं.
हो बरोबर.
7व्या दिवशी हरभर बाहेर दिसते, 8व्या दिवशी अशा लाईन दिसतात. पण या थंडीमुळे 2-3 दिवस लांबले.
हो हो. हो सर, आता असं पण सांगितलं जातं की डिसेंबरमध्ये पुन्हा पाऊस आहे, मग तो नाहीये का?
तेच 29 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर ते चक्रीवादळ मी म्हणलो दरवर्षी येतं मी एक अवकाळी.
हो हो.
ते चक्रीवादळ काय होणार आहे,
हं.
इकडून आंध्रातून तेलंगणातून एक छत्तीसगडकडे जाईल तसंच. मग ते जात असताना काय होईल, मग महाराष्ट्रातल्या म्हणजे पूर्व विदर्भात पाऊस पडते.
हो हो. हं. आणि सर आपण जर पाहिलं तर आता राज्यामधील विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, त्यानंतर कोकण किनारपट्टी, म्हणजे एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही
तर शेतकऱ्याला म्हणायचे काही एवढा काही मोठा असा खूप काही पाऊस नाही, काही घाबरायची म्हणजे चिंता नाही एवढं.
हं.
ते कसं असतंय, अवकाळी आलेलं असतं, ते येतच असतंय. पण हे सर्वदूर नसते, मागे जसं पडला तसं मुसळधार नसते पडत आता हे थंडीचा पाऊस.
हो. हो. हो हो.
याच्यामध्ये फक्त काय असतंय, गारपिटीचं प्रमाण असतंय, समजा एखाद्यास गारा पडत असतं त्याच्यात.
हं, हं. हो हो.
याच्यामध्ये काही नेमकं काय होतं, द्राक्ष छाटलेलं असल्यानं फुलामध्ये आलं तर त्याचं नुकसान होते.
हं.
त्याच्यामुळे मग ते फवारण्या करून घेतात. डाळिंबवाले सुद्धा ते काय करतात, फवारण्या करून घेतात, त्याच्यामुळे थोडंफार त्यांचं नुकसान होतंय.
हो हो. हो हो. म्हणजे सर आता तुम्ही असं पण सांगताय की ढगाळ वातावरण निर्माण होणार आहे, परंतु पाऊस नाही येणार.
हा, ढगाळ वातावरण राहणार आहे सगळीकडे असं नाही पाऊस. फक्त तुम्हाला सांगतो, एक कोल्हापूरला एक बघा, परवा दिवशी, आज किती 20 तारीख आहे ना, 20 नोव्हेंबर आहे, 23-24ला कोल्हापूरकडं टीव्हीला बातमी येईल समजा काही कोल्हापूरला, सोलापूर, सांगली, सातारा, जत, पंढरपूर त्या परिसरात पाऊस पडला म्हणून असे पुणे ते इकडं दौंड, पुणे, इकडं तुमच्या संगमनेरचा काही एरिया, इकडं बीड जिल्ह्यात कडाष्टी त्या परिसरातले फोन येते, म्हणजे टीव्हीला बातमी येईल की पाऊस पडला म्हणून थोडं.
हं. हो हो. हं. हं. हो हो. हं, हं. हो हो. म्हणजे काही भागात तरी.
पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे. हो,
हो हो. पश्चिम महाराष्ट्रात आहे आणि इतर भागात नाही.
इतर भागात नाही, इतर भागात मग ढगाळ राहणार, मग आला तरी थेंब पडतील कुठं तर असे.
हो. हो हो बरोबर. ठीक आहे सर, तुम्ही छान माहिती दिली शेतकऱ्यांना, त्याबद्दल धन्यवाद सर.
ठीक आहे.